म्हणे, भाऊ बावड्या, तुला पोर आवडली का? मी पोरत की नाही म्हणे. मग तू का पोये का वाली येलो होता? ओ बानट सुरत ना, पोरत की नाही, काय करा तू कवच ना. जे जाय ते बरंच आहे. आता त्या लोकेशनी स्वयंपाकला आले, जेवणले बशी ना, मी इशारा कर दिवस तो दकली जो पोर. हा म्हणे. हा ते उन्हात ताट्या भाऊ जेवणले बशी घ्या, तरी सुद्धा या ना पोर दाखा मा चित नाही, खावा मा चित होत या ना. पोरगी उनी तर ताईन वरण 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 करत, टाकू का वरण, देऊ का वरण? तो मित्र म्हणे, बावड्या, पोर उनी देखील बरं रे. बावड्यान देखी पोरले, इथलं देख इथलं देख बावड्याने पोर घर मा घुशी गई तवलगून देख बावड्या, पोर घर मा घुशी गई तवलगून देखी राहता. पडदा टाकेल रास ना दर, दरवाजा मा. बावड्याला असं वाटे हवा हवा मा कवय उचकीन कवय दिखीन. इथला नितात पेड राहता बावड्या दखाना. बावड्यानं फक्त दरवाजाकडे चित होता, कवय पोर येईन बुवा असं. आणि जवय पोरगी येऊन इथं ताई भात भात भात.
माहिती.
अहो पोरनं तोंड की पोरनी बाट ठेवा यान शिरा उचला आणि वरण मा काले आहे राहता. अहो पोरणीकडे दकीन वरण मा शिरा कालाय राहता. पोरनी देखील ना हसत हसत निघाय. त्या मैत्रिणी उभ्या होत्या, तिने का बरं म्हणे इथली का भाषी राहीन दीदी म्हणे. माय म्हणे, अहो, बानट सुरत ना, वरण मा शिरा कालाय काय राही.
बावड्या.
असा गणच उलगेल राहत.